मित्र हो, मी आधी तुम्हाला शॅम्पूचा फवारा करण्याविषयी मार्गदर्शन केले होते. शॅम्पूचा फवारा जास्वंदावरील मिलीबग करता खूप उपयोगी आहे. आज मी तुम्हाला एक दुसरे औषध सांगणार आहे, तेव्हा आपण ते काळजीपूर्वक ऐकून घ्या व आपल्या जास्वंदाच्या झाडावर त्याचा उपयोग करा. हे आपल्याला शॅम्पू आहे, केशकांती शॅम्पू. हे आपल्याला 3 चमचे या बॉटलमध्ये टाकायचे आहे. त्यानंतर हे हँडवॉश आहे. हँडवॉश याच्यामध्ये मिसळून टाकायचे आहे. 3 ते 4 थेंब टाकायचे आहे. यानंतर मी यामध्ये पाणी टाकणार आहे. हे 1 लिटर पाणी आहे. 1 लिटर पाणी, थोडासा शाम्पू आणि थोडासा हँडवॉश एवढे झाल्यानंतर आपल्याला ह्या स्प्रे बॉटलमध्ये हे मिक्स करून याची फवारणी करायची आहे. फवारणी केल्यानंतर आपल्याला लगेच मिलीबग हा नष्ट झालेला दिसेल आणि आपल्या इतर पिकांच्या पानावर ज्या अळ्या वगैरे पडलेल्या दिसतील त्या अळ्यांचासुद्धा नायनाट होऊ शकतो. तेव्हा याप्रमाणे आपण